सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरीतून पळून नेलेल्या मुलीचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलंय. तिघांना या ठिकाणी अटक देखील करण्यात आली आहे. 2 जणांचा यावेळी शोध देखील सुरू आहे. फूस लावून पळून नेलेल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलंय. मुख्य आरोपीसह 2 जणांना अटक करण्यात आली आहे, तर दोघांचा तपास पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. राहुरी येथे 17 वर्षीय अल्पवयीन मुलीस पळून नेल्याची घटना घडली होती. या घटनेबाबत मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी केलेल्या तपासासंदर्भात अल्पवयीन मुलीचा शोध घेण्यात आला असून मुख्य आरोपीसह 2 जणांना पोलिसांनी अटक देखील केली आहे. तर आणखी साथीदार असलेल्या दोघांचा शोध पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. मुख्य आरोपी परशुराम केशव निकम यास 15 फेब्रुवारी रोजी संगमनेर येथून ताब्यात घेण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलीचा शोध घेऊन तिची सुटका करण्यात आली आहे व तिच्या आईच्या ताब्यात तिला देण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मुख्य आरोपीसह 2 साथीदारांना अटक करण्यात आली आहे. सीताराम गायकवाड व आकाश पवार अशी या साथीदारांची नावे आहेत. या गुन्ह्यात सहाय्य करणाऱ्या अजून 2 आरोपींचा शोध सुरू आहे. सर्व आरोपींवर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध अधिनियम कलमनुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. तीनही आरोपींना पोलीस कस्टडी रिमांडमध्ये घेण्यासाठी न्यायालयात हजर करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास यावेळी पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांच्या माध्यमातून सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलवर्वे, विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ढेंगे यासोबतच धर्मराज पाटील यासह सर्व पथकाने ही कारवाई केली आहे. Jagar जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.